नमस्कार, एम जी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, उदगीर येथे मुसळधार पाऊस पडत आहे.
पाणी
बघा, सर्व जनजीवन विस्कळीत झालेले आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, मुसळधार पाऊस पडलेले आहे. बघा, या पावसामुळे आहे ना
कुत्र्याला बोला.
जनजीवन विस्कळीत चाललेले आहे. बघा बघा इथे जे पाऊस, घरामध्ये पाऊस आल्यामुळे हे मॅडम इथं झाडू लागलेत. बघा इथे हे बघा. तर आम्ही नवीन नवीन घडामोडी आणि एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलतर्फे दाखव दाखवत असतो. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी आमच्या एम जी न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करत जावा. पूर्ण बघा, हे घराघरामध्ये पाणी शिरायला लागलेले आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी पूर्ण घरानं पाणी शिरायला लागले इथं. बघा बघा हे दृश्य दाखवत आहे एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलतर्फे. बघा बघा पाऊसच पाऊस.
थंडी वाटते
बघा, इथं साफ करायला हे मॅडम. मॅडम, तुम्हाला कसं वाटते इथं पाऊस?
काय वाटतं? थंडी वाटते, थंडी वाटते.
हा, घराघरानं पाणी आलंय ना.
हम्म.
खूप मोठा पाऊस पडत आहे.
पाऊस आला इकडं. तुम्ही काय आमची आमची टाकून बंद वाटायचं.
का पाऊस, खूप मोठा पाऊस पडत आहे.
ते बाजूला वा. तिकडे ओरडा का.
बघा इथं बघा बघा किती मोठा पाऊस पडायला आहे. बघा बघा मुसळधार पाऊस पडत आहे. बघू शकता या ठिकाणी उदगीर शहरामध्ये पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या पावसामुळं आहे ना पूर्ण भाजीपाले पण इथं मिळायला तयार नाहीत. बघा, पूर्ण लोक परेशान आहेत पावसामुळं आहे ना, कोणी घराच्या बाहेर पण या ठिकाणी निघत नाही. बघा, हे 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 दृश्य बघू शकता या ठिकाणी. बघा किती मोठा ला दिसला इथं पाण्याचा. बघा इथं घरा घरानं पाणी चाललेली आहे.
नवीन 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 घडामोडी बघण्यासाठी एम जे न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा जा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही
बघा मॅडम इथे झाडा लागले, पाणी बघा,
सरका ना थोडंसं. तुम्ही मध्ये मध्ये जातो बघा.
हे बघा पाऊस, घरे घरे न पाऊस चालू आहे. बघा नवीन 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 घडामोडी बघण्यासाठी एम जे न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करा जा, शेअर करा जा आणि सबस्क्राईब करा जा. सबस्क्राईब नाही केले तर आमचे नवीन नवीन बातम्या घडामोडी तुम्हाला बघता येणार नाही. जर सबस्क्राईब केले तर नवीन बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.